पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे विश्वासू सहकारी अभिजीत पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा असतानाच ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज संध्याकाळी सोलापूरमध्ये भेट घेणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे आर्थिक नाकेबंदी झालेल्या अभिजीत पाटील यांना फडणवीस कशा प्रकारे मदत करतात याची उत्सुकता आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडे राज्य सहकारी बँकेचे मुद्दल आणि त्यावरील व्याज असे एकूण चारशे तीस कोटी रुपये थकीत आहेत. या प्रकरणी बँकेच्या तक्रारीनुसार कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील आणि संचालक मंडळावर गुन्हा दाखल आहे. त्या प्रकरणात पुणे येथील डी आर टी न्यायालयात सुनावणी सुरू होती. डी आर टी न्यायालयानं सुनावणीत कारवाईला दिलेली स्थगिती उठवली आणि राज्य सहकारी बँकेनं विठ्ठल कारखान्यावर जप्तीची कारवाई केली. बँकेनं कारवाईत विठ्ठल कारखान्याची तीन गोदामं सील केलेली आहेत. त्या गोदामात तब्बल एक लाख साखरपोती आहेत. तसंच कारखानाही जप्त केलाय. विठ्ठल कारखान्यावर जप्तीची कारवाई झाल्यानं अध्यक्ष अभिजीत पाटील यांची आर्थिक नाकेबंदी झाल्याचं मानलं जात आहे. त्यामुळे पाटील यांनी संचालक मंडळ आणि कार्यकर्त्यांची शनिवारी बैठक घेतली. त्या बैठकीत अभिजीत पाटील यांना कारखाना वाचवण्यासाठी निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले आहेत. दरम्यान त्या बैठकीमध्ये भाजपसोबत जाण्यावरही चर्चा झाली. मात्र अभिजीत पाटील यांनी अजूनही कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. मात्र आर्थिक संकटातून मार्ग काढण्यासाठी अभिजीत पाटील हे आज देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. फडणवीस हे आज सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. त्यांची माढ्यातील वाकाव, सांगोल्यात आणि सायंकाळी अकलूजमध्ये सभा होणार आहे. त्यामुळे ही भेट महत्त्वपूर्ण ठरणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.